नमस्कार मंडळी, welcome back to my channel. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे दुबईतील सोन्याची नगरी म्हणजेच दुबई गोल्ड सुकला. इथे तुम्हाला अशा अतरंगी डिझाईन्स दिसतील ज्या भारतामध्ये आपल्याला सहसा दिसत नाहीत. हे आहे दुबई गोल्ड सुकचं गेट आणि इथे आल्यावर एकदम ओल्ड व्हिलेज टाईप वाईब्स येतात. या मशीनबद्दल तर माहिती मी तुम्हाला शॉर्ट्समध्ये दिली आहे, ते तुम्ही जाऊन एकदा नक्की चेक करा. दुबईमध्ये सोनं स्वस्त आहे हे तर सर्वांनाच माहिती असेल, पण भारतापेक्षा नेमकं इथे किती स्वस्त आहे हेच तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर आजचा 24 कॅरेट सोन्याचा रेट भारतामध्ये आहे जवळपास 1,01,000 आणि तोच रेट इथे आहे 94,800, म्हणजे 10 ग्राम सोन्यामागे जवळपास तुम्हाला 5,000चा फायदा होतो. इथे मी काही सोन्याच्या प्युरिटीबद्दल माहिती दिलेली आहे, तीसुद्धा तुम्ही एकदा वाचून घ्या. इथे तुम्हाला सुंदर अशा अरेबिक डिझाईन्स दिसतील. कधी कधी तर प्रश्न पडतो की खरंच हे एवढं मोठं सोनं कोणी घालत असेल की नाही. आणि हे बघा, इथे तर डायरेक्ट सोन्याचे कपडेच बनवलेले आहेत. कोविडच्या आधीपासून मास्कचं इन्व्हेन्शन यांनी सोन्यामध्ये केलेलं आहे. दुबई गोल्ड सुकमध्ये जवळपास 380पेक्षा जास्त सोन्याची दुकानं आहेत आणि प्रत्येक दुकानामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स तुम्हाला अनुभवायला मिळतात. सोन्यासोबतच डायमंडच्याही तुम्हाला बऱ्याचशा व्हरायटीज इथे बघायला मिळतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे तुम्ही मेकिंग चार्जेसवर जरूर बार्गेनिंग करू शकता. इथल्या दुकानांमध्ये कॉम्पिटिशन सुरू असतं, त्यामुळे बार्गेनिंग करून तुम्हाला चांगला रेटसुद्धा मिळू शकतो, पण तो फक्त मेकिंग चार्जेसमध्ये. सोन्याची प्राईज ही तर युनिव्हर्सल आहे, जी की गव्हर्मेंटकडूनच फिक्स केलेली असते. काही शॉप्समध्ये तुम्हाला झिरो मेकिंगच्यासुद्धा ऑफर असतात, पण ते जे दागिने असतात ते जवळपास 50 ग्रॅमच्या पुढचे असतात आणि तेवढं आपण भारतामध्ये नेऊ शकत नाही.
आणि आता तुम्ही बघत आहात जगातील सर्वात मोठी सोन्याची अंगठी, ज्याचं वजन आहे तब्बल 60 किलो आणि ज्याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंद केलेली आहे. त्यासोबतच तुम्हाला साईडला सोन्याचे ड्रेससुद्धा दिसत असतील. अजून मी तुम्हाला इथल्या काही युनिक गोष्टी दाखवणार आहे. इथे तुम्हाला टर्किश, कुवेती, इंडियन अशा सर्व प्रकारच्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. हा बघा, इथे तर चक्क सोन्याचा शूजच ठेवलेला आहे. कोण यूज करत असेल माहिती नाही. आणि ह्या आपल्या काही देवांच्या मूर्त्यासुद्धा आहेत. इथे डायमंड ज्वेलरीवर 50% ऑफ हा सेल सुरू होता, जो की मेकिंग चार्जेसवर असतो आणि इथे दिलेल्या प्राईज ह्या USDमध्ये आहेत. इथे जर तुम्ही डायमंड ज्वेलरी जरी खरेदी केली तरी तुम्हाला त्या डायमंडचं इंटरनॅशनल सर्टिफिकेट मिळतं. आणि आम्ही ईदच्या टाईमला इथे गेल्यामुळे इथे 50% ऑफ सुरू होता. बऱ्याचशा दुकानांमध्ये मेकिंग चार्जेसवर 50% ऑफ होता. जनरली मेकिंग चार्जेस हे त्या डिझाईननुसार असतात. ते 7%पासून ते अगदी 25%पर्यंतसुद्धा जातात. काही शॉप्स असेही होते जिथे ऑल आयटम्स हे 0% मेकिंगवर होते, पण त्यांच्या बऱ्याचशा डिझाईन ह्या 50 ग्रामपेक्षा जास्तच असतात. पर्ल ज्वेलरीसुद्धा तुम्हाला इथे सुंदर अशी बघायला मिळते. बऱ्याच लोकांना हा सुद्धा प्रश्न असेल की आपण इंडियामध्ये दुबईमधून किती सोनं नेऊ शकतो. तर जनरली मेल्ससाठी 20 ग्राम आणि फिमेल्ससाठी 40 ग्राम ह्या गाईडलाईन्स आहेत. पण हे कोविडच्या अगोदरच्या गाईडलाईन्स आहेत, कारण तिथे जर तुम्ही नोटीस केलं असेल तर तुम्हाला 20 ग्राम म्हणजे अप टू 50,000 आणि 40 ग्राम म्हणजे अप टू 1 लॅक असं दिलेलं आहे. म्हणजे शुअर शॉट तुम्ही अजूनही सांगू शकत नाही की इंडियामध्ये नक्की तुम्ही किती सोनं नेऊ शकता. हा आहे दुबई गोल्ड सुक एक्सटेन्शनचा एरिया. दुबई गोल्ड सुकमध्ये ज्या काही मोठमोठ्या लकी ड्रॉच्या ऑफर्स असतात त्या इथेच असतात.
इथे तुम्हाला गोल्डच्या फक्त ज्वेलरीच नाही तर हे कॉईन्ससुद्धा अवेलेबल आहे, जे की गोल्ड, सिल्वर आणि प्लॅटिनम या तिन्ही प्रकारामध्ये आहेत. आणि 1 ग्रामच्या कॉईनपासून ते 1 किलोच्या बिस्किटपर्यंत तुम्हाला इथे सर्व काही बघायला मिळेल. त्याचप्रमाणे इथे असे काही शॉप्स आहेत जिथे तुम्हाला गोल्ड प्लेटेड फर्निचरसुद्धा बनवून मिळतं, जसं की हे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला काही लक्झरी वॉचेसचे सुद्धा शॉप दिसतील. तुम्ही जर दुबईमध्ये सोनं खरेदी करणार असाल तर त्या रिलेटेड मी काही टिप्स तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मी दुबई रिलेटेड असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर चला भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye.